नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे सिमला मिरचीची भाजी. त्यासाठी आधी आपण कांदा परतून घेऊ. कढई चालू केली, गॅस चालू करून कढई ठेवली आहे. तेल घालू आपण कढईत. सिमला मिरची ही खूप तिखट नसते. मोहरी घालू आपण, हिंग घालू. आता कांदा परतायला ठेवू आपण कढईत. सिमला मिरचीची भाजी आपण गोड मिरची म्हणून पण खाऊ शकतो, कारण मिरची तिखट नसते. बाजारात पिवळी सिमला मिरची, लाल सिमला मिरची पण मिळते. आता हा कांदा परत परतून झाला की आपण अजून थोडं तेल वाढवूया. आपण आता यात सिमला मिरची घालू. चिरून घेतली आहे, धुवून चिरून घेतली आहे. आता थोडंसं मीठ घालते, नंतर परत घालू आपण. आत्ता थोडं घातलंय. भाजीला आपण अशी तेलावरच वाफ आणू थोडा वेळ. आपली तेलावर परतून झाली आहे सिमला मिरची. आपण यात आता थोडंसं पाणी घालू, म्हणजे पूर्ण शिजेल. आणि परत एकदा आपण थोडी वाफ येऊ देऊ भाजीला.
आता आपली भाजी शिजत आली आहे. आपण यात थोडंसं तिखट घालू. आत्ता कमी घालायचं कारण आपण बेसन पीठ घालणार आहे, त्यामुळे नंतर परत तिखट घालणार आहे. आणि थोडं मीठ पण आत्ता आपण घालणार आहे, अगदी थोडं घालायचं. आपण हलवून घेऊ. मग अजून थोडंसं पाणी घालू पीठ शिजण्यासाठी. आपण पीठ घालणार आहे, बेसन पीठ. आता आपण हळूहळू लागेल तसं पीठ घालू. आपण कांद्याची जशी पीठ पेरून भाजी करतो तशी आपल्याला आता ही पीठ घालून भाजी करायची आहे. खूप पीठ नाही घालायचं आहे. आता आपण परत तिखट घालू आणि मीठ पण घालू. भाजी आपली शिजलेली आहे. आपण तेलावर पण शिजवली आणि वाफेवर पण शिजवली. आपण आता थोडं तेल घालू भाजी. आपण चांगलं हलवून घेऊ, मिक्स करू तिखट मीठ. आता आपण परत एकदा भाजीला गॅस बारीक करायचा पीठ घातल्यावर आणि वाफ येऊ देऊ आपण भाजीला. पीठ जेव्हा घालतो तेव्हा आधीच गॅस बंद करून मग पीठ घालायचं, कारण पीठ घातलं की भाजी खाली करपायला लागते, पीठ खाली लागतं कढईला. आता आपली भाजी झालेली आहे, पीठ पण शिजलंय. ही आपली सिमला मिरचीची पीठ पेरून भाजी रेडी आहे. ही तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता. माझ्या अशा बऱ्याच भाजींच्या व्हिडिओच्या व्हिडिओ आहेत, ते तुम्ही माझ्या रेसिपीज व्हिडिओ बघून करून बघा आणि कमेंट करा. धन्यवाद.